नमस्कार मंडळी, नाशिकला यायचं का? चला तर तुम्हाला मी नाशिकला घेऊन जाते आणि नाशिकच्या भाकरी आणि मटकीचा रस्सा तो दाखवणार आहे. जास्त वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपीला सुरुवातच केली आहे. तर ताईला मी सांगितले, मुंबईच्या लोकांना जरा चुलीवरच्या भाकरी बघू दे. शहरामध्ये आपण काय करतो, बाजरीच्या भाकरी करण्यासाठी गरम पाण्याचा म्हणजे कोमट पाण्याचा वापर करतो आणि इथे रूम टेम्परेचरचं पाणी वापरलं जातं. तरीसुद्धा बघा यांच्या भाकरी कशा छान होतात, कुठेही तुकडा पडत नाही आणि भाकरीसुद्धा दोन्ही हाताने थापून घेतात आणि आपण शहरातली माणसं एका हाताने भाकरी थापून घेतो. तव्यावर भाकरी टाकण्यासाठी दोन्ही हाताचा वापर केला आणि त्याला वरतून चांगले असे पाणी लावून घेतले. पण इथे एक लक्षात ठेवायचे, बाजरीची भाकरी करताना तवा चांगला गरम पाहिजे आणि दुसरे असे चुलीचा जाळ कमी जास्त करता आला पाहिजे. तव्यावरची भाकरी भाजून तर झाली, आता तीच भाकरी खाली विस्तवावर भाजून घेते. विस्तवावर भाकरी भाजल्यामुळे ती छान फुगते आणि फुगल्यानंतर भाकरीचा जो पापुडा निघतो तो असा कुरकुरीत लागतो खायला, मस्तच. तुम्ही सुद्धा गावच्या ठिकाणी असा काही अनुभव घेतलाच असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. ताईची आता दुसरी भाकरीसुद्धा थापून झाली. पण काही म्हणा, गावच्या चुलीवरच्या भाकरी मस्तच आणि इकडची बाजरी गोड लागते खायला. गावच्या ठिकाणी बाजरीच्या भाकरी करताना पीठ पहिले चांगले चाळून घेतात, नंतर पीठ मळून भाकरी थापून घेतात. पीठ चाळून घ्यायचे कारण असे का पीठ चाळून घेतल्यामुळे भाकरीला जो चिवटपणा पाहिजे असतो तो त्याच्यामध्ये येतो. आणि समजा पीठ न चाळता भाकरी जर करायला घेतली, भाकरी होते, जाडसर होते, व्यवस्थित थापून होत नाही आणि थापून जर झाली आणि ती भाजून घेतल्यानंतर ती रोटल्यासारखी दिसते. त्यासाठीच भाकरी करायच्या अगोदर चाळून घ्यायचे, म्हणजे अशा छान भाकरी थापून होतात. बाजरीच्या भाकरी थापून झाल्यानंतर तवा गरम असल्यामुळे लगेच मसाला भाजायला घेतला. तर या मसाल्यामध्ये काय काय साहित्य आहे ते मी तुम्हाला सांगते. चार कांदे, सात ते आठ लसूण पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, धने घातले आणि दोन पळी तेल घालून आणि एक टोमॅटो घालून मसाला असा कांद्यामध्ये अशा रंगाचा होईपर्यंत चांगला भाजून घेतला.
प्रॉपर काळा मसाला बनवायचा असेल तर कांदे चुलीमध्ये घालून भाजून घेतात, पण आता हा मसाला तव्यावर भाजून घेतला. थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालून मसाला वाटून घेणार आहे. याच्यामध्ये आता गरम पाणी केले टोप भरून. आता कढईमध्ये चांगले चार पळी तेल घालून घेतले ताईने. तेल चांगले आता गरम झाले तर त्याच्यानंतर मग फोडणी द्यायला सुरुवात करायची. तर याच्यामध्ये तिने आता अगोदर मसाले घालून घेतले. आता हे मसाले काय काय आहे ते पण तुम्हाला मी सांगते. एक चमचा लाल मिरची पावडर आहे आणि चार चमचा काळा मसाला. मसाला चांगला तेलात तळून घेतल्यामुळे रस्स्याला रंग खूप छान येतो. आता थोडेसे कोमट पाणी पळीमध्ये घेऊन त्या मसाल्यामध्ये घालून घेतले, म्हणजे जसे लागेल त्याप्रमाणे थोडेसे पाणी घालून ती मसाल्यामध्ये घालून घेणार आहे. तर पुन्हा एकदा एक पळी पाणी घेऊन मसाल्यामध्ये घालून घेतले आणि त्या मसाल्याला चांगली एक उकळी येऊन देणार. एक उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आता वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा. पळीमध्ये कढईतला मसाला वरतून घालून घेतला. ही कढई मोठी आहे आणि हा रस्सा जो बनत आहे पंधरा लोकांसाठी बनत आहे. घातलेला मसाला चांगला ढवळून घ्यायचा. ढवळून घेतल्यानंतर त्याला आहे ना त्या मसाल्याला चांगली तीन ते चार मिनिट एक उकळी येऊन द्यायची. एक उकळी आल्यानंतर मटकी घालून घेतली. मटकी कुकरमध्ये शिजवून घेतली थोडेसे मीठ घालून. मटकी घालून घेतल्यानंतर चांगले मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. जे गरम पाणी केले होते त्या गरम पाण्याचा वापर करून थोडासा कुकरमध्ये मिक्सर जारमध्ये हिसळून ते पाणी मग कढईमध्ये घालून घेतले. शेवटला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. पहिले थोडेसे मीठ घातले होते, त्याचा अंदाज बघून मीठ घालून घ्यायचे. मस्तपैकी आता याला खळाखळा उकळी येऊन दिल्यानंतर अशा प्रकारे मटकीचा रस्सा तयार होतो. आता याला तुम्ही नाव काय द्याल, उसळ म्हणा किंवा मटकीचा रस्सा किंवा मटकीचे कालवण. गावामध्ये असे फराळ घेऊन जेवायला बसतात. तर आम्ही आता जेवायला बसणार आहोत. त्यासाठी मी आता रस्सा घेऊन त्याच्यामध्ये थोडी शेव घालून घेतली. मस्तपैकी शेवसुद्धा घरचीच आहे, बाजरीची भाकरी आहे, फराळ आहे आणि चिवडासुद्धा आहे. आता आम्ही जेवण करून घेणार. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.